नमस्कार महाराज. महाराज, आजचा विषय आहे की बरेचसे शेतकरी आमच्या भागामध्ये कपाशीसाठी, कॉटनसाठी खूप मोठ्या प्रमाणात अंकलेश्वरवरनं पावडरी आणत आहेत. आणता याच्यासाठी आहेत की ते दुपटीपेक्षा कमी भावाने भेटत आहेत. मग इकडचे दुकानदार जे आहेत ते खरोखर खूप लुटतात का? तिकडचे पावडरींचे रिपोर्ट येतात, मग त्या पावडरी ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहेत? आता एका शेतकऱ्याने एका दुकानदाराला प्रश्न विचारला आणि तो विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की साहेब, आम्ही अंकलेश्वरवरनं पावडर आणली आणि ती पावडर समजा पोलो होती. खरं तर ते डायफेन्थुरान 50% होतं, पण पोलो हा ब्रँड आहे त्या सेगमेंटचा, तर शेतकरी त्याला पोलो म्हणतात. तर पोलो आणली आणि पोलो आम्हाला तिथे भेटली साहेब 900 रुपये किलो. किती? 900 रुपये. आणि तुम्ही इथे 2400-2500 रुपये किलो विकतात, तुम्ही शेतकऱ्याला किती लुटतात. आणि मग दुकानदार त्याच्यावर उत्तर देतो की हे डुप्लिकेट आहे, तर शेतकरी ओरिजिनल बिल लावतो. तर मित्रांनो, याच्या मागचं खरं सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. हा जी तफावत पडते याचं कारण काय आहे आणि खरोखर अंकलेश्वरला जे पावडरी भेटतात त्या डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत, त्याची जी आहे मी थोडीशी तुमच्यासमोर चाचपणी करतो. तर मित्रांनो, होतं काय, मागच्या वर्षी कृषी अधिकारी माझ्या शॉपला आले होते आणि शॉपला आल्यानंतर त्यांना सॅम्पलचं टार्गेट असल्यामुळे त्यांना सॅम्पल काढले. सॅम्पल काढल्यानंतर त्यांनी अशाच कंपनीचे सॅम्पल काढले जी डी ग्रेड आहे. आता तुम्ही म्हणाल डी ग्रेड ए ग्रेड काय, मलाही तेव्हा ते गोष्ट समजली नव्हती. तर मी साहेबांना विचारलं, साहेब सिजेंटाचं सॅम्पल काढा, साहेब बाहेरचं सॅम्पल काढा. नाही नाही नाही, साहेब म्हणे अरे हे पास होऊन जातात म्हणे. म्हणजे काय? साहेब म्हटलं GSPचा काढा. नाही म्हणे. म्हटलं का? साहेबांनी माझ्याकडे लिस्ट दाखवली, एवढ्या कंपन्या आहेत ज्या ए, बी आणि सी ग्रेडमध्ये आहेत, याला आम्हाला काढायची परमिशन नाही किंवा गरज नाही. आम्हाला शासनाने सांगितलं आहे की हे यांच्या कंडिशन ज्या आहेत, नॉर्म स्टँडर्ड मेंटेन ठेवतात, या स्वतःच्या रिसर्च लॅब असलेल्या कंपन्या आहेत, तर यांना काढायची गरज पडत नाही. हे माझं खोटं पटत असेल तर जे कृषी अधिकारी जे सॅम्पल काढतात, तुमचे कोणी ना कोणी मित्र असेल मित्रांनो, तुम्ही त्यांना विचारा. तर मित्रांनो, हे जे डी ग्रेड कंपन्या असतात याचे रिपोर्ट भेटत नाहीत का? 100% भेटतात महाराज. मग हे डी ग्रेड कंपन्या अंकलेश्वरवाले विकू शकतात का? नाही महाराज, आम्हीही विकतो. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता तुम्ही जे पोलो सांगितलं, पोलोचा किस्सा सांगितला मी, डायफेन्थुरान 50%, हे जे आहे ॲक्च्युली पोलो सिजेंटाचं नसतंच ते दिलेलं, त्यांनी दुसऱ्या कंपनीचं दिलेलं असतं. आता तुम्ही इंडिया मार्ट म्हणून सगळ्यात मोठी वेबसाईट आहे, तुम्ही जर इथे डायफेन्थुरानचे रेट चेक केले तर 900 रुपयामध्ये किलोभर ते बी तुम्हाला दिले, 1 किलो घरपोच देतील.
आता आमच्यासारखे 100-100 किलो घेणारे आम्हाला किती रेट पडेल राजा हो? अजून दुसरी गोष्ट, इमामॅक्टिन साहेब आम्ही 100 ग्रॅम 300 रुपयाला विकतो जवळपास चांगल्या कंपनीचं. आता मी माझं गोष्ट सांगतो, आम्ही नाही म्हणत, मी माझंच सांगतो. सॉरी, 100 ग्रॅम 300 रुपयाला विकतो म्हणजे काय किलो विकतोय मी इमामॅक्टिन माहिती आहे का? 3000 रुपये किलो इमामॅक्टिन मी विकतोय महाराज, चांगल्या कंपनीचं. पण तुम्ही इमामॅक्टिन जर इंडिया मार्टला बघाल तर तुम्हाला 850 रुपयाला 1 किलो भेटेल महाराज, ते बी घरपोच. मग काय अंकलेश्वर जायची गरज आहे? म्हणजे 85 रुपयाला 100 ग्रॅम महाराज. जर माझ्यासारखा 200-200 500-500 किलो घेणारा माणूस आहे तर मला ते काय रेट बसेल, आणि ते बी GST बिलामध्ये सगळं. मग मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडेल, मग तुम्ही एवढं स्वस्त का बरं देत नाही, विकत नाही? महाराज महाराष्ट्रामधला जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार जिकडे जेवढं कापूस लागत असेल तिकडचा प्रत्येक दुकानदार तुम्हाला एवढा स्वस्तामध्ये देईल जेवढं अंकलेश्वरमध्ये भेटेल. कसं काय मला भेटतं, काहीच विषय नाही. पण विषय काय असतो माहिती आहे का, रिपोर्ट नाही आले का, जर रिपोर्ट नाही आले तर पहिले गैचंडीनं तुम्ही त्या दुकानदाराची धरा. त्याच्यामुळे दुकानदार त्या प्रोडक्टमध्ये हात घालत नाहीत. प्रत्येकाला माहिती आहे साहेब, प्रत्येक दुकानदाराला माहिती आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे की एवढं स्वस्तामध्ये पोलं भेटतं, सगळं भेटतं, पण आणायची हिंमत खूप कमी लोकं करतात. तेच फायदा अंकलेश्वरवाल्यांनी उचललेला आहे. आणि तिथे जे आहे डुप्लिकेट डाप्लिकेट काही नाही आहे, फक्त विषय आहे की जी क्वालिटीचा जो स्तर आहे तो डी ग्रेडचा असल्यामुळे तुम्हाला तेवढं रेट मॅनेज होऊन जातात. तुम्ही कुठल्याही दुकानदाराकडे जा आणि त्याला सांगा मला 1 किलो पोलो पाहिजे डायफेन्थुरान, जे तुम्ही पोलो म्हणतात ॲक्च्युली ते सीझनटाचं नाही राहणार. जसं ते तिथे काय करतात, पोलो तुम्ही जाता तिथे पोलो सांगता, ते डायफेन्थुरान आणून तुम्हाला चिपकवून देतात. आता ते डायफेन्थुरान तुम्हाला एका शेतकऱ्या एका दुकानदाराला तुम्ही सांगा की मला 50 किलो डायफेन्थुरान पाहिजे, महाराज तो कपडे काढून तुम्हाला रेट देऊन देईल. त्याला कॅश जर भेटत असेल, फक्त एक गॅरंटी त्याची घ्यायची, याचे रिपोर्ट नाही आले, याचे काही नाही आलं तर दुकानदार तुम्ही, आम्ही तुम्हाला जबाबदार धरणार नाही, आम्ही काहीच करणार नाही, असं तुम्ही त्याला जर सांगितलं तर तुम्हाला कुठलाही दुकानदार आणून देईल महाराज. अंकलेश्वर जायची गरज नाही तुम्हाला. पण होतं आहे काय, इथे सगळं घेऊन चालावं लागतंय महाराज. सगळे GST भरतोय, इन्कम टॅक्स भरतो, सगळं भरतं. आणि एक चूक जी आहे ना त्या दुकानदाराला खूप मागे आणू शकते. त्याच्यामुळे इकडचे दुकानदार, काही दुकानदार ते करत नाही मित्रांनो. तो त्याच्या मागचं सत्य आहे, बाकी दुसरं काही नाही. तिकडचे रिपोर्ट नाही आले, काही घेणं देणं नाही. अजून दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे महाराज, ती जे पावडरी आहेत त्या पावडरी तुम्ही वांग्याला मारून दाखवा, तुम्हाला समजेल दूध का दूध आणि पाणी का पाणी. महाराज डेलिगेट 3000 रुपये लिटर भेटतं म्हणे. 100 ml delegate मारा, 100 ml 1000 रुपयाला 100 ml भेटतं आणि ते 3000 रुपयाला 1 लिटर भेटतं मित्रांनो. ते डेलिगेट मारा आणि हे डेलिगेट मारा मित्रांनो वांग्यावर. कपाशीला काय, ते कपाशीला तुम्ही काय म्हणतात ते, गुळाचं पाणी मारलं आणि गुळाचं पाणी सोडलं तरी रिपोर्ट येतो. हा थोडासा त्याच्या मागचा फरक आहे, बाकी विषय काहीच नाही मित्रांनो. पण होतं काय, जेव्हा तुम्ही आता मी माझा गोष्ट सांगतो, मी डी माल जर विकायचा म्हटलं तर विकू शकतो, पण एक जरी सापडलो ना मी तर मागचं कमवलेलं सगळं तिथे घालावं लागतं. याच्यामुळे दुकानदार रिस्क घेत नाही. पण तुम्ही दुकानदारांना सांगितलं की आमचे 30 शेतकरी आहेत आणि आम्हाला पोलो या भावामध्ये, तू काय भावामध्ये देशील, अंकलेश्वरवाला डायफेन्थुरान या भावामध्ये देतोय आणि आम्ही तुम्हाला रिपोर्ट येऊ नको येऊ क्लेम करणार नाहीत, तर तो तुम्हाला काय रेट देतो तुम्ही फक्त बघून घ्या मला कुठलाही दुकानदार. तर आजसाठी एवढंच त्याच्यामागचं साधं गणित होतं, ते तुम्हाला समजलं असेल तर ठीक आहे, नाही समजलं असेल तरी काही हरकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.